विधानसभेची निवडणुकीचा निकाल जितका आनंददायी होता तितकाच हा आनंददायी होता का?
त्याच्यापेक्षा आनंदित आहे हा निकाल आताच. अजितदादाच्या नेतृत्वाखाली जो काही 21-0 पॅनल, 21 जणांचा पॅनल होता, तो 21-0 करून अजितदादाच्या नेतृत्वाखाली आम्ही आनंदोत्सव अजितदादांच्या विधानसभेला झाला त्याच्यापेक्षाच आत्ताचा आनंदोत्सव आमचा मोठा आहे.
विधान किती गुलालाची पोती उधळली?
50.
50.
आता माळेगाव ह्याच्यापेक्षा मोठा जल्लोष आहे.
माळेगाव सहकारी साखर कारखाना जो आहे तो बहुचर्चित होता आणि या निवडणुकीमध्ये अजितदादा पवार हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते, त्यामुळं ही साहजिक आहे या निवडणुकीची चर्चा पूर्ण महाराष्ट्राभर होत होती. आता निकाल देखील हाती आलेत आणि माझ्यासोबत पूर्ण गुलालानं नाहून गेलेले हे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. आतापर्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आनंद उत्सव साजरा केला आहे. दादा, कसा आनंद उत्सव साजरा केला आहे आणि विधानसभेची निवडणुकीचा निकाल जितका आनंददायी होता तितकाच हा आनंददायी होता का?
त्याच्यापेक्षा आनंदित आहे हा निकाल आताच. अजितदादाच्या नेतृत्वाखाली जो काही 21-0 पॅनल, 21 जणांचा पॅनल होता, तो 21-0 करून अजितदादाच्या नेतृत्वाखाली आम्ही आनंदोत्सव अजितदादांच्या विधानसभेला झाला त्याच्यापेक्षाच आत्ताचा आनंदोत्सव आमचा मोठा आहे.
का विधानसभेपेक्षा मोठा आनंद हा का वाटला तुम्हाला?
सभासदांचा माळेगाव कारखाना आहे, सभासद सुन्नी हा.
ओके. खरं पाहिलं तर प्रत्येक जण आनंद उत्सव साजरा करतोय. दादा, काय आणखीन कुठं कुठं आनंद उत्सव साजरा करायचा? इथं केला, किती गुलालाची पोती उधळली?
50.
50 पोती उधळली.
हा, गुलालाची पोती उधळली. आता माळेगाव ह्याच्यापेक्षा मोठा जल्लोष आहे.
माळेगावमध्ये.
हा, माळेगावमध्ये.
काय माळेगावमध्ये कशी जल्लोषाची तयारी? कधीपासून आहे इथं निकाल ऐकण्यासाठी?
आता चालू आहे सकाळी, कालपासून.
कालपासून. बर, आता कुठंतरी समाधान वाटतंय का?
दादा ज्यावेळेस पॅनलमध्ये आले, दादा म्हणले मी चेअरमन होणार आहे, तेव्हापासून उत्सुकता आहे. माळेगावचा पॅनल हा अजितदादा जिंकणार.
धन्यवाद. खरं पाहिलं तर ते त्यांच्या भावना ज्या आहेत ते वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त करत असल्याचं पाहायला मिळतंय. 50 पोते गुलालांची उधळण केली आणि माळेगावमध्ये यापेक्षा मोठा जल्लोष असणार आहे अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते या कार्यकर्त्यांनी दिल्या आहे. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या निकालादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्योदय न्यूज मीडिया, बारामती.